सोनी मराठीवरील हास्यजत्रेने कमी कालावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकण्यात यश मिळवलं. या कार्यक्रमातील प्रत्येक पात्राचं नेहमीच कौतुक झालं. या कार्यक्रमात अनेक वेळेला अनेक कलाकारांची एंट्री झाली तर अनेक वेळेला अनेक कलाकारांनी एक्झिटसुद्धा घेतली. या कार्यक्रमाचे चाहते भारतातच नाही तर जगभर असल्यामुळे अनेकदा हे कलाकार परदेश दौरा करताना दिसतात. नुकताच त्यांनी ऑस्ट्रेलिया दौरा केलाय. या दौऱ्यात कलाकारांनी खूप मस्ती आणि धमाल केली आहे, हे ते पोस्ट करत असलेल्या व्हिडिओतूनच कळतंय. त्यांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहेत. नुकतंच अभिनेता पृथ्वीक प्रतापने अभिनेता ओमकार राऊतसोबतचा एक मजेशीर व्हिडिओ त्याच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. तर हे दोघे मिळून नेमकी काय धमाल करतायत पाहूया या व्हिडिओतून.
राजदीप, अरे तुला माहितीये का, इथे ऑस्ट्रेलियात कांगारू खूप आहेत.
हम्म.
हो का? राजदीप, आपल्याकडे कुर्ला आहे, ऑस्ट्रेलियात काय आहे?
हम्म. हम्म.
फुरला. राजदीप, ऑस्ट्रेलियाला शिवा नाही ना आली,
हम्म. पण प्राजक्ता
आली. राजदीप,
काय रे?
तुला माहिती आहे आपले ते गणिताचे सर
हा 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 देशमुख सर.
देशमुख सर, अरे ते काल एवढी दारू प्यायले, एवढी दारू प्यायले आणि नुसते प्यायले नाही, पिऊन.
मग? ओकले.
या व्हिडिओवर कलाकार मित्रांनी आणि चाहत्यांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. तर याआधी सुद्धा कलाकारांनी सिंगापूर दौरा केला होता. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर बरेच व्हायरल झाले. तर तुम्ही या कलाकारांची धमाल किती एन्जॉय करताय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.